किंवा ज्या मार्गाने मागितलं पाहिजे तिथच आपने जाण्यासाठी माझ्याकडे त्यांचा पत्रपाल एकती एस क्वानो त्यांनी नाही दिलं तरी चालेल साहेब मुख्यमंत्री दादा तुमचा संबंध नाही हो संभावा दादा तुमच्याकडे घेत नाही ना मला मुख्यमंत्रीकडे जायला ते सर्वते आहे आलो आहे की तुम्ही हे जे चालवलेले उपोषण तर ते आता कृपा करून थांबवा आणि योग्य मार्गाने तुमचा न्याय मागा मला ना जर तुम्ही आज जरी मुख्यमंत्री सचिवालयकडनं जर पत्र आलं तर आम्ही नोकरी एक, एक पत्र आलंय ना एक आयुक्त साहेबांचं पत्र मला आहे ना मग कोणाचं पाहिजे मला शासनाचे प्रतिनिधी आहे ना वरिष्ठांच्या मला अशाप्रमाणे काम करतो शिक्षण विभागात नाही म्हणजे साहेब मी शिक्षण विभागात काम केलं आय एस अधिकाऱ्यांचं पत्र आय एस अधिकारी तो माझ्या डिपार्टमेंटसाठी नाही साहेब ते मुदत वाढू शकत नाही मी तुम्हाला ठामपणे सांगतोय मला

आणि काय म्हणजे आले त्यांच्या विरुद्ध आणि आता नवीन याच्यामध्ये ते जे अपोजिट पार्टी चालून दिली त्यांच्यावर केलेलं आहे ते आज आपल्याकडे पाठवलं नाही सर माझी त्यांची भेट नाही येस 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 काय बघू काय रेकॉर्ड बनवत नाही आमचं साहेब मला रोजगाराची त्यांचं पत्र आहे आणि त्यांच्या पत्राला तुम्ही मानत साहेब त्यांच्या पत्राला का मानू पहिली गोष्ट मला प्रशिक्षण सहा महिन्याचं दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी पाच महिने वाढवले अकरा महिने रेग्युलर झालं तीनशे चौतीस दिवस मी काम केलं मी शिक्षण विभागात काम केलं तुम्ही चुकीच्या माणसाला का घेऊन येत आहे मला जी मुलगी पसंत आहे ती मुलगीला का दाखवतात

माझं तीनशे चौतीस दिवस काम केलेलं आहे मी जर कामगार कायद्यामध्ये बसतो एकोणीसशे सत्तेचाळीस मी कायद्याची कलमनुसार भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम चौदा समानतेचा हक्क कलम सोळा सार्वजनिक रोजगाराची समान संधी कलम एकोणावीस ए अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे कलम एकोणावीस बी शांततामय एकत्र येण्याचा मला अधिकार आहे कलम एकोणावीस जी व्यवसाय स्वातंत्र्य आहे एकतीस म्हणजे जीवन वैयक्तिक स्वातंत्र्य आहे एकवीस या म्हणतं शिक्षणाचा मला अधिकार आहे कलम तेवीस मध्ये मला बडजोबरी मजुरी विरुद्ध बंदी घालू शकत नाही एकोणचाळीस आणि एक्केचाळीस मंत्र समान कामात समान येतात दोन हजाराच्या मुख्यमंत्री आम्हाला घटना शिकून आम्ही आलेलो आहे साहेब पर्यंत मला माझा प्रयत्न मला माझ्या बापाकडे जाणं माझा प्रयत्न मुख्यमंत्र्यांकडे जाणं माझा प्रयत्न तुम्ही बागी करा तिथे प्रशासनाने उत्तर दिलेलं आहे तुम्हाला तसील साहेबांना मी पत्र दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना सांगितलं बघा आमचा विषय आहे तुम्हाला हे उपोषण सोडा तुम्ही आणि योग्य मार्ग पत्र येणार आहे ज्या दिवशी मला पत्र येईल त्या दिवशी टक्का सोडेल आणि मला जर कोण मारेल मी आणि माझा परिवार सामूहिक आम्ही आत्महत्या करू याला प्रशासन जबाबदार ठीक आहे आम्ही नोंद घेतो आणि तुमच्या विरुद्ध मग कायदेशीर करा तुम्ही करी मरणारच मिळणार नाही ये तो आता प्रशासनाकडून आम्ही यांना समजायला आलेलो आहे योग्य मार्ग हे काही मानत नाही मग कायदा भंग केला म्हणून पद्धत आहे का तुमची ही धमकी आहे का पोलीस अधिकारी धमकी द्यान धमकी द्या विनंती करतोय मला शासनाकडून मिस्टर बाबीलाल देवरे एकदम तुम्ही चुकीचं बोलताय साहेब मी सोळा दिवसापास बसलोय काय आहे कसं आहे माहिती आम्हाला तुम्ही रीतसर मार्गाने सरळ सोड कायदेप्रमाणे मला येस किंवा नाही दिलं तरी चालेल पण मला मुख्यमंत्री सचिवालया दिला त्यांनी त्यांच्याकडे नको नाही पहिली गोष्ट मला चुकीचा माणूस होता तुम्ही म्हणता तुम्ही साहेब तसं नाही म्हणतो मी प्रशिक्षण नको मला मला रोजगार पाहिजे रोजगार सहा दिवस जरी तुम्हाला शेडीपालनच प्रशिक्षण दिलं तर त्याला शेड्या द्यावा लागतात साहेब अकरा महिने मी प्रशिक्षण रोजगार मिळाला ना त्याच्यात या तुम्ही रोजगार म्हणजे विषय सोडून द्यायचा बेकार तुम्ही चुकीचं काय विचारता मला

नरेश दादा मला रोजगार पाहिजे आम्ही शासन विषय मांडणे आहे परंतु ते द्यायला कोणीतरी बसलेत ना वरिष्ठ आता तुम्ही पत्र रिसीव्हिंग उत्तर ऐकून घ्या त्या गोष्टी पण मानायला तयार नाही तर पुढे आता तुम्ही मला उपोषण सोडायला होता उपोषण विषय नाही तो नंतरचा विषय महत्वाचा विषय हाच आहे की तुमच्या ज्या मागणी संबंधित विभागाला तुम्ही केलेल्या होत्या त्यांनी आता त्यांनी आयुक्त नाशिकच्या साहेबांचं उत्तर आलं ते तुम्हाला आवडलं तुम्ही म्हटलं आधी की मुंबईचं उत्तर पाहिजे आता मुंबईच्या साहेबांचं उत्तरून गेलं आता तुम्ही म्हणता की सेम साहेबांचं उत्तर पाहिजे मला म्हणायचं काय ना मला त्यांनी प्रशिक्षण दिलं प्रशिक्षणामध्ये वाढ मला रोजगार पाहिजे प्रशिक्षणामध्ये वाढ मागत नाही मला रोजगार पाहिजे रोजगार सही हो मग ते तुम्ही समजा जे डिपार्टमेंट पत्रकार न्याय मागून घ्या का तुम्ही एक ना कोर्टात न्याय मागा दुसरा मुख्यमंत्री कार्यालयात पत्रकार गेलाय ना माझं सोडा ना येईल ना काहीतरी उत्तर मिळेल ना त्या दिवशी झाला ठीक आहे नाही ऐकत तुम्ही साहेब उत्तर मिळालं नाही बिलकुल नाही ऐकणार का आम्ही सांगतो चांगलं नाही साहेब जर गुन्हा नी केला ना अजून माझ्या कोणा दाखल करणार आहे तुम्ही मी शेवटची शेवटची शेफ्टी राही नव्हती